नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बातमी येते मुंबई शहरातून. आदित्य ठाकरेंचा आणि उद्धव ठाकरेंचा अभिमान वाटावा असा महत्वाचा व्हिडिओ सध्या प्रचंड स्वरूपात व्हायरल होत असतानाच सध्या मुंबईत मात्र सध्या ठाकरेंची चर्चा सुरू झाली आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना कुणाल कामरा यांनी दिवस मात्र मुंबईत सगळीकडे शिंदे गट आक्रमक झाला असताना उद्धव ठाकरेंच्या शिवसेने नेमकं काय केलं मित्रांनो, बघूया नेमका व्हिडिओ काय होतोय व्हायरल. महाराष्ट्रामध्ये कुणाल कामरा यांचं उद्धव ठाकरेंनी आदित्य ठाकरेंनी कौतुक केलंय. कुणाल कामरा बरोबरच बोलले, कुणाल कामरा यांचा एक एक शब्द बरोबर आहे. उद्धव ठाकरे बोलले, नेमकं काय आहे व्हिडिओ बघूया. उद्धव ठाकरेंनी म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा घेऊन पुढे चालला चालायचे की गद्दारांचा अनाजीपंतांचा वारसा पुढे घेऊन चालायचा, असा फडणवीसांना थेट त्यांनी सवाल केला आहे. नागपूरच्या दंगलीची सुपारी कोणी दिली होती? औरंगजेबाचं थडगं उकरण्याची सुपारी कोणी दिली होती? राज्याची वाट लागत आहे. गद्दारीचं उदात्तीकरण करणं सोपं आहे. मुख्यमंत्री गृहमंत्री यांचं या राज्यात काही चालत नाही, आम्ही वाटेल ते करू शकतो हे दाखवण्याचा प्रयत्न जे सुरू आहेत त्यांना वेळीच आवरलं पाहिजे असं उद्धव ठाकरे म्हणाले. त्यानंतर कुणाल कामराच्या स्टुडिओची जी तोडफोड झाली त्याची नुकसान भरपाई त्यांनी दिली गेली पाहिजे असंही उद्धव ठाकरेंनी सरकारला धारेवर धरत कुणाल कामराला त्यांनी थेट पाठिंबा दिल्याचं समजलंय. त्यानंतर काल या बेकर लोकांना त्यांच्या तथाकथित गद्दार नेत्याचा अपमान झाला आहे असं वाटल्याने तोडफोड केली आहे. हे गद्दार त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा कोरडकर दिसत नाही, सोलापूरकर दिसत नाही, कोश्यारींचा निषेध करण्याचं धाडस यांच्यात नाही असा उद्धव ठाकरेंनी हल्लाबोल केला आहे. गद्दारांचं उदात्तीकरण करणारा आणि छत्रपती शिवरायांचा अपमान झाल्यावरही गप्प बसून राहणारा शिवसैनिक असू शकत नाही असं ठाकरे म्हणाले आहेत. हे राज्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शाने चाललेलं राज्य आहे की गद्दारांच्या, असं देखील उद्धव ठाकरेंनी थेट एकनाथ शिंदेंना आव्हान दिलं आहे. याचवेळी कुणाल कामरा यांनी व्यंगात्मक नाही तर जे सत्य आहे ते गाण्यातून मांडले आहे. आम्ही आजही म्हणतो जे चोरी करतात ते गद्दारच आहे असं ठाकरेंनी शिंदेंना ठणकावलं. महाराष्ट्राला मी स्पष्ट करू इच्छितो, काल कामरांच्या स्टुडिओची झाली तोडफोड शिवसैनिकांनी केली नाही, त्यात शिवसेनेशी संबंध नाही, गद्दार सेनेच्या गटाने केलेली तोडफोड आहे. यानंतर कामराने आपलं स्पष्ट मत व्यक्त करत शिंदे सेनेला डिवचलं आहे. मुझे अब तक शिवसेना शिंदे गुट के पाँच सौ से ज्यादा धमकी भरे कॉल आ चुके हैं ऐसा कुणाल कामरा म्हटलं आहे. शिवसेना गुट के कार्यकर्ताओं ने मुझे मुझसे कहा काट देंगे असं कुणाल कामराने आपलं ट्विट करत मोठं वक्तव्य केलंय. याचवेळी बीजेपी के कार्यकर्ताओं की तरफ से एक भी कॉल नहीं आया है असं कुणाल कामरा यांनी थेट शिंदे गटाला डिवचलेलं आहे. याचवेळी मी कुणाची माफी मागणार नाही असंही त्यांनी म्हटलंय. मुझे लगता है की शिंदे को तो बीजेपी की पसंद नहीं नहीं करती है, असं त्यांनी म्हटलंय. त्याचवेळी मैं अभी पुदुच्चेरी में हूँ, जल्द ही मुंबई आकर अपना बयान दर्ज कराऊंगा, असं कुणाल कामरा यांनी थेट म्हटलेलं आहे. यावेळी खार पोलीस स्टेशन के आर के अधिकारी से बात कर रहा हूँ, एक हफ्ते का समय मैंने मांगा है, असं कुणाल कामरा कामरा यांनी थेट शिंदे गटाला. यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय, कुणाल कामरावरती कठोर कायदेशीर कारवाई करू. मुख्यमंत्र्यांचा इशारा, सुपारीबाजांची अपमानास्पद विधाने अभिव्यक्ती म्हणून सहन करणार नाही, असं कुणाल कामरा यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी टार्गेट करत त्यांच्यावरती थेट हल्लाबोल केल्याचं समजत आहे. याचवेळी उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय, कामराने विडंबनात्मक गाण्यातून जनभावना मांडल्या आहेत. महाराष्ट्राच्या मराठी मनांच्या मनामध्ये जे आहे ते कामरा यांनी मांडले, असं उद्धव ठाकरे यांचं स्पष्ट मत सध्या समोर आलंय. यावेळी अभिव्यक्ती स्वातंत्र्याची व्याख्या सरकारने समजून घ्यावी, संजय राऊत यांनी म्हटलंय. गद्दारांना गद्दारच म्हणायचं का दुसरं काय म्हणायचं, असं देखील संजय राऊत म्हणाले आहेत. यावेळी नागपूर हिंसाचार प्रकरणातील सूत्रधाराच्या घरावर बुलडोजर चालवला. नागपूर महापाल नागपूर महापालिका ऍक्शन मोड मोडवरती असतानाच हायकोर्टाने मात्र त्याला स्थगिती दिल्याचं समजत आहे. यावेळी आदित्य ठाकरे आणि एकनाथ शिंदेचा कालचा व्हिडिओ समोर येत असतानाच एकनाथ शिंदे यांनी भर मीटिंगमधून पलटापाय काढल्याचं आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. त्यामुळे आदित्य ठाकरे सध्या एकनाथ शिंदेंना भारी पडलेत का, अशी सोशल मीडियावरती चर्चा सुरू झाली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, कुणाल कामराने एकनाथ शिंदे गटाची माफी मागायला हवी का? त्यांचं बोलणं योग्य आहे का? अशी विडंबनात्मक कविता करणं योग्य असेल असेल का? आपल्या प्रतिक्रिया द्या. आणि उद्धव ठाकरे शिवसेना त्यांना त्यांना सपोर्ट करते हे देखील बरोबर आहे का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.